आणि त्या लेकींना जर तुम्ही अशा पद्धतीने ट्रीट करत असाल तर उद्या सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी उभा राहायला धजावेल का? कश कुठला तुम्ही विचाराचा वारसा घेऊन जाताय? आज आदरणीय आमदार साहेब आले, बागल कुटुंब माझ्याकडे आले, काय मागितलं तुम्हाला? काय नाही. ह्या विकास, ह्या जिल्हा परिषद गटाचा विकास झाला पाहिजे, आमचं हे पाकिट आहे. त्यात सर्व त्या पाकिटात काय होतं? शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे प्रश्न, माझ्या माय माऊलीला सुरक्षित असेल तर सर्वसामान्य कुटुंबाला संविधानाचे अधिकार करावे कळावे. ज्या गावात पाणंद रस्ते असतील, शेतकऱ्यांना जोडणारा रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, आरोग्य उपकेंद्र, किती प्रश्न सांगायचे. आज मी ज्या उमेदवार म्हणून तीन महिन्यापासून मी सुद्धा तयारी केली जाते, पण मला वाटतं डावललं जातं महिला भगिनींना. का डावललं जातं? आम्ही कमी आहे का? महाराष्ट्र राज्यात पाहिलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चांगल्या पद्धतीने कारभार स्वीकारतात, कितीतरी महिला मुख्यमंत्री आहेत भारत देशामध्ये. मग जर त्यांचा वारसा वारसा आम्ही का चालवू शकत नाही? आज जिल्हाध्यक्षपद स्वीकारत असताना अकरा तालुक्याचा कारभार मी बघते, कुठं कुचराई झाली. पण आदरणीय अजितदादा, माझं नेतृत्व, ज्या नेतृत्वानं माझ्यावर विश्वास देऊन जिल्ह्याची जबाबदारी दिली, ते नेतृत्व मला दोन दिवसापूर्वी म्हणाले की चौदा गावासाठी भांडू नको, तू या जिल्ह्याच्या घड्याळाची मालकी नाही, मयुरीताईसाठी मन मोठं कर आणि दोन पावलं मागं घे. येत्या काळात ही अजितदादा, सुनेत्रा पवार वहिनी, तटकरे साहेब तुझ्या सोबत आहेत. अजून काय हवं? पण मला सांगायचंय का, मी आज जर बोलली नसेल तर उद्या असेच कमेंट लोक करतील. ज्या कमेंट पडली सर, आणि अक्षरशः दुसऱ्या मिनिटात मी महिला आयोगात ती कमेंट हे करून पाठवली. तिसऱ्या एक तासाभरात तर ती पोस्ट डिलीट केली. कशासाठी केली? कारण की महिलांना कितीतरी हक्क आहेत, अधिकार आहेत आणि त्याचं लगेच क्विक तुम्हाला न्याय मिळतो, न्याय मिळतो. तर मला काय सांगायचं आहे की ज्या वेळेस आम्ही दोन पावले मागे घेतो तर विकासाच्या दृष्टीने घेतो, ते ॲज ए उमेदवार म्हणून आमचे प्रचार प्रसार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवत असतो. आणि हे प्रचार प्रसार करत असताना मयुरीताई सुद्धा माझी भगिनी आहे. आज मला बागल कुटुंबाने शब्द दिलाय, ज्या ज्या ठिकाणी प्रचार प्रसार करायला गेली आरोग्य उपकेंद्र नाही, साधी साध्या बेसिक गोष्टी नाही, त्या आरोग्य उपकेंद्रात गेले तर डीओचो नाही, बसायला खुर्च्या नाहीत, माझी माय माऊली प्रसूतीसाठी जायचं असेल तर रस्ते नाही, कुठं जाणार? एखाद्याला अटॅक आला तर त्या रस्त्यावरच जाण्यापर्यंत किती दुर्दैव अवस्था आहे. कितीतरी ठिकाणी झेडपी शाळेचा कल ढासळलेला आहे. तुम्ही त्यांना निधी दिला पाहिजे. सर्वसामान्याचं लेकरू शिकलं तर पुढे विकास होणार आहे. अशा असंख्य प्रश्न आहेत. त्यावेळेस आमदार साहेबांना मी म्हणलं, आबा मी नक्कीच माघार घेईन, मी काही पदाला आपापलेलं नाही, एवढा मोठा जिल्हा ताब्यात असताना छोट्या गोष्टीत मी मन दाखवणार नाही. मोठं मन करून जर तुम्ही माझ्या ह्या प्रश्नांना जर वाचा फोडत असेल, ह्यांचं कार्यभार स्वीकारत असेल, ह्यांना कोण न्याय देणार? तर त्यावेळेस आमदार साहेबांनी मला सांगितलं, ह्या ताई मी आणि बागल कुटुंबी तुमच्या सोबत आहे. आणि त्या क्षणाला क्षणाचाही नाही विचार करता पाठिंबा दिला. आणि पाठिंबा दिला ही जर आम्ही सांगत नसेल, प्रचार करत नसेल तर आमच्यावर कसलं दडपण आहे? मग येत्या काळात लोकशाहीनं फक्त अधिकार दिले महिलांना, पण आदरणीय साहेबांनी फक्त महिला आयोग महिला धोरण लागू केले, मग ते खरंच महिलांना गृहीत धरलं जातं का? महिलांना जर काम करत असेल एखादी भगिनी तर तिला विचारात घेतलं जातं का? तिला जर कामाचा अनुभव असेल तर खरंच तुम्ही दिलं पाहिजे प्राधान्य. त्यामुळं मला येत्या काळात सांगायचंय, खरंच विकास करायचा असेल महिला भगिनींना तेवढ्याच ताकदीनं पुढे घेऊन जावा. आदरणीय मयुरीताईच्या मागे ही रणरागिणी आणि ती कधीही विकली जाणार नाही. मी सांगते, मला काय राजकीय वारसा नाही की किंवा मला घरदार बांधून माझं घर प्रपंच सांभाळायचं नाही, मी असताना वेल सेटल्ड आहे, एज्युकेटेड आहे. पण मला सांगायचं आहे, प्रत्येक वेळेस जर असा महिला भगिनीवर अन्याय झाला तर परत कुठलीच महिला भगिनी धजावून जाणार नाही. आज ग्रामपंचायतीचा कारभार प्रमिलाताई झांबरेने अगदी सक्षमपणे पेलला. आज ती महिला भगिनी सर्वसामान्य कुटुंबात आहे, सगळं काम करून ती बोलते. आज दीपालीताई बागल आहेत, चांगल्या प्रमाणे त्यांनी सरपंच पदाची धुरा सांभाळली. मग आम्हाला का कमी लेखलं जातं, का आमच्यावर दडपण आणलं जातं, आम्हाला कोणीच का न्याय देत नाही? मग हा न्यायाची जर वाचा फोडायची असेल तर येत्या काळात मी म्हणेन एक अजित भगिनी म्हणून माझ्या जास्तीत जास्त महिला भगिनी निवडून आल्या पाहिजेत आणि त्यांच्या मागं ही वर्षाताई शिंदे अगदी कायमस्वरूपी पद असू नको, कारण की आमचा काय दोष आहे भाऊ? महायुती सरकारमध्ये आम्ही गेलो, आम्हाला प्रचार आवताडे साहेबांचा करायला लावला, त्यावेळेस आम्ही भालकेंच्या विरोधात काम केलं. ज्या पद्धतीने वरून नियोजन येतं त्याप्रमाणे आम्ही काम करतो. मोहोळमध्ये आदरणीय राजन मालकांचा प्रचार केला, उमेश पाटलांच्या विरोधात केला. आज तेच उमेश दादा जिल्हाध्यक्ष आहेत, म्हणून काय उमेश दादांनी माझ्यावर डूब घेऊन राहायचं का? आज खालीची समीकरणं बदलले. आज माझ्या पक्षाचं जर चिन्ह एका मायमाऊलीकडे असेल तर तिचा प्रचार प्रसार मी का करायचं नाही? कशासाठी हे लादलं जातं? जर हे लादायचं नसेल तर येत्या काळात खऱ्या अर्थाने ज्या अजितदादांनी आमच्यावर ही धुरा टाकली, आम्ही त्यांना शब्द दिला की दोन दिवसापूर्वीच मी सांगितलं, नेतृत्वापेक्षा मोठं काही नाही. आज सर्वसामान्य कुटुंबात राष्ट्रवादींना सन्मान द्यायचा असेल तर महिला भगिनींना मिळतो, आणि तो सन्मान जर पोहोचवायचा असेल तर माझ्या अधिकृत वाखरी गटाच्या उमेदवार आदरणीय मयुरीताई बागल असतील, प्रमिलाताई झांबरे असतील आणि आपले तात्या असतील शिवाजी तात्यामधले, त्यांना प्रचंड बहुसंख बहुसंख्येने येत्या सात तारखेला प्रचंड बहुमताने मतदार रूपी आदरणीय दादांना आदरांजली वाहिली असं सांगा. कारण की घड्याळ हे सर्वसामान्याचं आहे, सर्वसामान्य कुटुंबाचं आहे, गोरगरिबाचं आहे. त्या घड्याळाला जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि विजयी करा, एवढेच मनोगत व्यक्त करते. धन्यवाद.